डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उपाध्यांची व्याधी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. व्याधी म्हणजे रोग, उपाध्या म्हणजे आपल्याला एखादं नाव जोडून घेणं. राजकारणामध्ये हल्ली अण्णा, तात्या, मामा, काका, साहेब, भाऊ अशा प्रकारच्या उपाध्या स्वतःला लावून घेण्याचा रोग जडलेला आहे. याच उपाध्यांच्या व्याधीवरती, याच रोगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उपाध्यांची व्याधी. कुणाच्या मागे कार्यसम्राट, कार्य असू नाही तर नसू, कुणाच्याही मागे कार्यसम्राट, कुणाच्याही मागे रस्ते महर्षी, कुणाच्याही मागे कार्यसम्राट, कुणाच्याही मागे रस्ते महर्षी अशा विविध उपाध्या आहेत. कुणाच्याही मागे कार्यसम्राट, कुणाच्या मागे रस्ते महर्षी अशा विविध उपाध्या आहेत. नेत्यांना गोड वाटावे म्हणून कार्यकर्त्यांनाही या व्याध्या आहेत. नेत्यांना गोड वाटावे म्हणून कार्यकर्त्यांनाही ह्या व्याध्या आहेत. कार्यकर्त्यांनाही ह्या व्याध्या आहेत. ही व्याधी फक्त नेत्यांना नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा जडलेली आहे. नेत्याला गोड वाटावं म्हणून डिजिटल बॅनरवरती अशा प्रकारच्या उपाध्या त्या लावतात, आपणही त्याला म्हणतात आणि आपल्या आसपासच्या लोकांनाही तसं म्हणायला भाग पडतात. हेच वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा, कुणाच्या मागे कार्यसम्राट, कुणाच्या मागे रस्ते महर्षी, कुणाच्या मागे कार्यसम्राट, कुणाच्या मागे रस्ते महर्षी अशा विविध उपाध्या आहेत. नेत्यांना गोड वाटावे म्हणून कार्यकर्त्यांनाही ह्याच व्याध्या आहेत. नेत्यांनाही गोड वाटावे म्हणून कार्यकर्त्यांनाही ह्याच व्याध्या आहेत. कार्यकर्त्यांनाही ह्याच व्याध्या आहेत. वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, आबा दादा अण्णा काका नंतर.
आबा, दादा, अण्णा, काका नंतर ह्या उपाध्यांची सर्वत्र टूम आहे. कोणत्या? आबा, दादा, अण्णा, काका नंतर ह्या उपाध्यांची सर्वत्र टूम आहे. कर्तव्यापेक्षा बोलक्यांचीच आजकाल सर्वत्र मोठी धूम आहे. कर्त्यांपेक्षा बोलक्यांचीच आजकाल सर्वत्र मोठी धूम आहे. आजकाल सर्वत्र मोठी धूम आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. आबा, दादा, अण्णा, काका नंतर, आबा, दादा, अण्णा, काका नंतर ह्या उपाध्यांची सर्वत्र टूम आहे. आबा, दादा, अण्णा, काका नंतर ह्या उपाध्यांची सर्वत्र टूम आहे. कर्त्यापेक्षा बोलक्यांचीच आजकाल सर्वत्र धूम आहे. कर्त्यांपेक्षा बोलक्यांचीच आजकाल सर्वत्र धूम आहे. आजकाल सर्वत्र धूम आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उपाध्यांची व्याधी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.